आज नांदेड येथे आम्ही वारकरी परिवार व सेवाभावी संस्था यांच्या वतीने एक भव्य ऋणानुबंध सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. आम्ही वारकरी परिवार व सेवाभावी संस्थाचा भव्य ऋणानुबंध सोहळा आज दिनांक 26 ऑक्टोबर 2025 सकाळी 10 वाजता श्री साईबाबा मंदिर सभागृह, जुना कौठा, नांदेड येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर व जिल्हा उपाध्यक्ष श्री जगन्नाथ चक्रवार सावकार, जिल्हा अध्यक्ष पंढरीनाथ महाराज मिरकुटे, सचिव बालाजी पाटील शिंदे तसेच प्रसिद्धी प्रमुख हरिभक्त चंपतराव डाकोरे पाटील कुंचेलीकर हे होते. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त राम महाराज पांगरेकर यांच्या वतीने विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर तालुका व गाव पातळीवरील सर्व पदाधिकारी, साधक मंडळी, सोशल मीडिया, प्रिंट मीडिया आणि चॅनल मीडिया प्रतिनिधी, महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांतील नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रे देऊन गौरविण्यात आले. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी नांदेड जिल्हा शाखेचे पदाधिकारी व समस्त नांदेड जिल्हा शाखा यांनी मोठा परिश्रम घेतला. या सोहळ्यासाठी नांदेड, परभणी, लातूर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातून विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.